सातपूर कॉलनी भीम जन्मोत्सव अध्यक्षपदी अक्षय कांबळे तर कार्याध्यक्षपदी पंकज वाघ. सातपूर येथील विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मार्केट युवक मित्रमंडळ व धम्मसागर प्रबोधन संघ ट्रस्ट सातपूर कॉलनी नाशिक यांच्या संयुक्त विद्यमाने गेल्या 40 वर्षापासूनची परंपरा असलेले सातपूर कॉलनी परिसरात भीम जन्मोत्सव साजरा होत असतो. विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 132व्या जयंतीच्या निमित्ताने जेतवन बुद्धविहार सातपूर कॉलनी येथे बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीत अध्यक्षपदी अक्षय कांबळे तर कार्याध्यक्षपदी पंकज वाघ यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. लोकनेते प्रकाशजी लोंढे साहेब यांच्या सूचनेनुसार दानशूर दीपक नानाजी लोंढे, ॲडव्होकेट दीक्षाताई दीपक नानाजी लोंढे, PL group संस्थापक अध्यक्ष भूषणभाई लोंढे यांच्या मार्गदर्शनाखाली व पुढाकाराने बैठकीत माजी अध्यक्ष कोर कमिटी यांच्या मार्गदर्शनाखाली ही निवडणूक करण्यात आली. या प्रसंगी धम्मसागर प्रबोधन संघाचे सचिव मनोज अहिरे यांनी मार्गदर्शन केले. प्रारंभी धम्मविधी संस्कार व श्रद्धास्थान महाकारुणी तथागत भगवान बुद्ध व विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी जयंती उत्सव अध्यक्ष व कार्याध्यक्ष यांचा शाल, पुष्पगुच्छ, पंचशील पट्टा देऊन सामुदायिक सत्कार करण्यात आला. याप्रसंगी महादेवनगर भीम जन्मोत्सवचे अध्यक्ष अजय जाधव तसेच श्रमिक नगर भीम जन्मोत्सवचे अध्यक्ष विशाल हिरे यांची निवड झाल्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी विजय तालखे, धर्माजी अंभोरे, विकास सोनवणे, कमलेश पगारे, अजय साळवे, मंदार धिवरे, संदीप पवार, चंद्रकांत पवार, रवी जगताप, किरण साळवे, विजय अंभोरे, स्वप्नील गवारे, नाना गायकवाड, चेतन साळवे, संदीप भालेराव, विनोद अहिरे, प्रशांत महाजन, गौरव प्रधान, निलेश बावा, धर्माजी अंभोरे, प्रवीण महिरे, नयन कांबळे, बबन शिंदे, ज्ञानेश्वर जाधव, अमोल बोरे, शाहूराज जगताप, प्रणव जमदाडे आदींची भीमसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.